कर्मवीर अण्णांची जयंती म्हणले की रयत शिक्षण संस्थेमध्ये दिवाळी दसराच. आणि हे एवढं भरगच्च भरलेलं जे व्यासपीठ आहे हे माझी विद्यार्थ्यांनी भरलेलं आहे. आणि अशा प्रसंगी आपल्याला जयंती साजरी करत असताना काही ज्या याच्यातून अण्णा घडले त्याचा काही मागोवा आपण घ्यायला हवा. जेव्हा जगामध्ये अशांतता आणि अराजकता माजलेली होती तेव्हा शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आणि हे हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं असं सुंदर स्वप्न ज्या मातेच्या कुशीमध्ये निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ आणि रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी ज्यांनी तलवारीच्या पाट्यावरती हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचं नाव घेतल्यावरती आजही तरुणांच्या मनामनामध्ये एक नसा उभ्या राहतात आणि त्यांचा आदर्श आपल्यासमोर आहे. याचबरोबर स्त्री शिक्षण, समता आणि स्वातंत्र्य या त्रिसूत्री घेऊन समाजामध्ये अंधकारामध्ये चाचपडत असणाऱ्या समाजाला ज्ञानज्योत पेटवून ज्ञानज्योत प्रज्वलित करून ज्ञानाची दिशा देणारे महात्मा ज्योतिबा फुले. याचबरोबर या समाजामध्ये जे अज्ञानामध्ये अंधकारामध्ये पिचले आहेत, नडले आहेत, अडले आहेत, अशांना अज्ञानामध्ये अंधकारामध्ये नडले आहेत, पिचले आहेत, दारिद्र्याने ग्रासलेले आहेत, अशांना खऱ्या अर्थानं अस्पृश्य आहे, अशांना जेव्हा भारताची घटना लिहून खऱ्या अर्थानं न्याय देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याचबरोबर या खेड्यापाड्यातील ग्रामीण भागातील माणसांच्या व्यथा वेदना आणि संवेदना आपल्या साहित्यातून मांडून जगासमोर त्यांची दुःख आणि वेदना मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, की ज्यांच्यामुळं आमच्यासारखे लेखक उभा राहिले आणि एका ग्रामीण भागातून खेड्यापाड्यातून आलेल्या अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य वाचून अगदी रशियापर्यंत त्यांचा डंका पेटला. अशा विचारातून जे घडले किंवा अशा विचारातून जे पुढं आले किंवा या सगळ्या गोष्टींचा परमार्थ ज्यांच्यावरती झाला ते खऱ्या अर्थानं आपण या सोहळ्यासाठी 138व्या जयंतीसाठी जे जमलो आहोत. मगाशी आपल्याला म्हटल्याप्रमाणे की ज्ञानाची गंगोत्री घरोघरी जावी म्हणून अण्णांनी आपलं देह झिजवला. साहेब, मी तर एक अभिमानानं सांगेल, तुम्ही कमवा शिका योजनेचे विद्यार्थी आहात, मीही कमवा शिका योजनेचा विद्यार्थी आहे आणि रयतचा मी विद्यार्थी आहे म्हणून मी अभिमानानं सांगेन की कर्मवीर अण्णांनी ज्ञानाची गंगा घरोघरी पोचावी म्हणून प्रयत्न केले, परंतु ह्या अशा अवदारी असणाऱ्या माणसांनी ती गंगा नुसती घरोदारी नाही, ज्याला घरच नाही.
ज्याला चार भिंतीच नाही, ज्याला खाली खाली धरती आणि वर आकाश आहे, रोज नवं गाव नवी चूल करत फिरणाऱ्या मेंढपाळांच्या वस्तीवरती ही अण्णांच्या ज्ञानाची गंगोत्री पोचली. म्हणून हा एका भटक्यांचा आणि या रयत शिक्षण संस्थेचा nagu virkar लेखक म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. ही सगळ्या अण्णांची कृपा आहे. अशा या थोर अण्णांच्या विचारांना आणि कर्तबगारीला मी मनापासून वंदन करतो आणि निवेदन करतो, त्यांना नतमस्तक होतो. आजच्या या प्रसंगी खऱ्या अर्थानं एवढं औदार्य किंवा एवढं श्रीमंत मनाचं व्यासपीठ मी आतापर्यंत खरंच कधी पाहिलं नाही. जिकडं तिकडं देणगी, जिकडं तिकडं लाख, जिकडं तिकडं हे कशाचं धोतक आहे? या अण्णांनी पेरलेल्या विचारांचं धोतक आहे. आणि म्हणून या प्रसंगी उपस्थित असणारे सन्माननीय रामशेठजी ठाकूर साहेब, दातृत्वाचा महामेरू आणि रयत शिक्षण संस्थेतले खऱ्या अर्थानं उदार कर्ण ज्यांना म्हणावं अशी व्यक्तिमत्व आज मला पाहायला मिळाली, हे माझं भाग्य आहे. की अशा व्यक्तीचं दर्शन किंवा अशा व्यक्तीच्या व्यासपीठावर त्यांच्या ओळीत बसण्याचं भाग्य मला मिळालं. याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय YT Deshmukh साहेब, जनरल बॉडी सदस्य रयत शिक्षण संस्था, माननीय महेंद्र शेठ घरत, जनरल बॉडी सदस्य रयत शिक्षण संस्था, याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्माननीय विजयजी घरत, उपसरपंच, विलासरावजी जगताप सर उपस्थित, सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय मोहन कोंगेरे सर, शिक्षण विभागीय अधिकारी रयत शिक्षण संस्था, ज्या व्यक्तीनं मी एक हेडाम नावाचं पुस्तक लिहिलं होतं, ते पुस्तक त्यांना मी भेट द्यायला रयत शिक्षण संस्थेमध्ये आलो आणि त्यांनी ते एकाच रात्रीमध्ये पूर्ण वाचलं आणि मला फोन केला की वीरकर सर, तुमचं मी पुस्तक वाचलं आणि या पुस्तकामध्ये रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी कसा घडतो आहे हे मला खूप भावलं. आणि कोंगेरे सरांनी मला बोलावून घेतलं, सर 50 प्रती मला घेऊन या, मी माझ्या सेवकांना ह्या प्रती देणार आहे, वाटणार आहे. आता खऱ्या अर्थाने मगाशीचा जो विद्यार्थी आहे, मगाशी जो विद्यार्थी बोलला स्मित मोकल, माझ्या जीवनाची सुरुवात फार उशिरा झाली साहेब, कारण मी 1922 नंतर लेखक झालो, म्हणजे 2-3 वर्षाचा कालखंड आहे. आणि गेल्या वर्षी पोशेरा मोखाडा तालुक्यातल्या शाळेमध्ये वक्ता म्हणून मला पहिलं माझं पत्रिकेवरती नाव टाकलं. अरे म्हणेल एवढा वर्ष होता कुठं तुम्ही? फार दऱ्याखोऱ्यातून आलो.
फार बेरडाच्या पालावरून, मेंढरांच्या पालावरून आलो. जालेंदर खाशाबा पोळ नावाचे एक सद्ग्रस्त देव माणूस मला आयुष्यामध्ये भेटला आणि मेंढरांचा तांडा असा शाळेच्या समोरून जात असताना साहेब, शाळा कायमची सोडून माझे आई वडील घेऊन चालली होती आणि या कर्मवीर अण्णांच्या विचारांनी बहरलेले हे गुरुजी मला विचारलं की अरे तू शाळा सोडून चालला? म्हटलं हो सर, मी शाळा सोडून चाललो, मला पुन्हा कधीच शाळेत ठेवणार नाही. तेव्हा ना जातीचा ना पातीचा ना धर्माचा, फक्त हा विद्यार्थी आहे आणि याला शिकायची इच्छा आहे. मी रडत होतो घोड्यावर बसून आणि त्याने वर हात केले, माझ्याबरोबर राहशील? मी खाली उतरलो आणि गुरुजींच्या बरोबर या पाऊल वाटेने चालत आलो. आणि पहिली ते कधी 6 महिने येतील माहीत नाही, परंतु या गुरुजींनी त्यांच्या स्वतःच्या ब्रह्मचैतन्य महाराज गोंदावलेच्या घरी मला नेलं आणि मी त्यांच्याबरोबर राहायला लागलो. तेव्हा कळायला लागलं हे शिक्षण काय असतं, हे सुशिक्षितपणा काय असतो, हे बोलणं काय असतं. आणि याच वेळेस कर्मवीर अण्णांची जयंती दहिवडीला होती आणि दहिवडीला असतानंतर आता त्यांना अचानक तेव्हा फोन बिन नव्हते की कुणीतरी निरोप पाठवला की एक विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धेला घेऊन या. आणि मग आता मी त्यांच्या घरातच राहत होतो, त्यांच्या सहवासात राहत होतो. म्हटलं चल आपल्याला भाषण स्पर्धेला जायचं आहे. भाषण काय असतं मला काहीच माहीत नव्हतं, काही स्क्रिप्ट लिहून दिलेलं नव्हतं, जसं मगाशी वडिलांनी स्क्रिप्ट लिहून दिलं, काहीही माहीत नव्हतं. एसटीच्या शेवटच्या बाकावरती बसलो आणि गोंदावले ते दहिवडीपर्यंत गुरुजींनी मला अण्णांच्या कार्याची ओळख सांगितली, सांगितलं तुला बोलायचं आहे. मला हे व्यासपीठ काय असतं हेही माहीत नव्हतं, एवढी माणसं बसली असती माहीत नव्हतं, अण्णांचा पुतळा पण माहीत नव्हता. आणि भाषणाच्या स्पर्धेला सुरुवात झाली साहेब. आणि जेव्हा भाषण सुरुवात करायला माझा नंबर आला तेव्हा मी फक्त अध्यक्ष महोदय पूज्य गुरुजीं वर्ग एवढंच शब्द बोललो, मला एक शब्द कंठातून फुटला नाही. गुरुजींना वाटत होतं माझा विद्यार्थी बोलेल, माझा विद्यार्थी काहीतरी नाव कमवेल. मगाशी तो मित्तल बोलत असताना या निवेदिका मॅडमच्या डोळ्यातलं पाणी मी घळघळत वाहताना पाहिलं, कारण आपला विद्यार्थी असा बोलत असताना ऊर भरून येतं. परंतु माझ्याकडून ती गुरुजींची अपेक्षा पूर्ण झाली नाही. गुरुजी खालूनच बोलले, चल बस खाली, तुझं काम नव्हे, बोलावं लागतं, व्यक्त व्हावं लागतं, तेव्हा हे जग कळतं. ते शब्द मी मनामध्ये ठेवले आणि त्या गुरुजींच्या सहवासाने या प्रवाहामध्ये आलो. कर्मवीर अण्णांचा पुतळा मी पाहिला तो तेव्हा, कर्मवीर अण्णांचा फोटो पाहिला तेव्हा, आणि 10वी नंतर पुन्हा दहिवडीमध्ये एक गोंदावलेच्या शिंगणापूर रस्त्याला जाताना एक मोठा पुतळा होता आणि NTचं सर्टिफिकेट काढायला आईने मी बरोबर आलो होतो. आणि आईने मी चालत चालत असताना तो पुतळा भव्य पाहिला. आई म्हणाले, ए नागदेवा, हे कुणाचं रे, कोणतं रे देव आहे? म्हटलं आई हे देव नाही, ते शिक्षणाचं खूप मोठं काम करणारे व्यक्ती आहे. आईने त्या नालाच्या चपल्या काढल्या, जाऊन त्या पुतळ्याचं दर्शन घेतलं, मला सांगितलं पाया पड. असे मोठ्या माणसांचं दर्शन घेतल्यानं मोठं माणूस होतं. आणि तेव्हापासून मी अण्णांचा पुतळा कुठेही दिसू द्या, फोटो कुठेही दिसू द्या, मनापासून नतमस्तक होतो. आणि तेच विचार, तेच वारसा घेऊन मी आयुष्यामध्ये पुढं वाटचाल करत गेलो. आणि या जयंतीनिमित्त हे व्यक्त करत असताना किंवा ह्या मान्यवरांच्या व्यासपीठावरती येताना किंवा ह्या मंडळींच्या बरोबर सहवास करत असताना माझं भाग्य आहे की माझी विद्यार्थी म्हणून मला रयत शिक्षण संस्थेमध्ये बोलण्याची किंवा व्याख्याता होण्याची संधी मिळाली. अहो, व्याख्याताच काय, परंतु माणसाच्या आयुष्यामध्ये मगाशी शेठ म्हणाले मी 138 का काही देश फिरून आलो. साहेब, हेडाम नावाची कादंबरी लिहिली, आत्मकथन लिहिलं. अण्णांनी आम्हाला कमवा शिकातून कसं जगावं ते शिकवलं, किती अवधार्य करावं ते शिकवलं. आणि म्हणून कोल्हापूरला गेल्यानंतर सिंहवाहिनी झेरॉक्समध्ये झेरॉक्स काढणं असू द्या किंवा प्रार्थना हॉटेलमध्ये बशा पुसायचं काम असू द्या, आम्हाला लाज वाटली नाही. कारण आम्हाला अण्णांनी सांगितलं होतं कमवायचं आणि शिकायचं, कमी काही तुला पडणार नाही. आणि अशा ह्याच्यातून उभ्या राहत असताना अण्णांची ही रयत शिक्षण संस्था उभा केली. त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये मी सातारचाच आहे आणि त्या सातारच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये उभा राहत असताना अनेक विद्यार्थी जे घडलेले आहेत, जे पाहिले आम्ही की असे विद्यार्थी प्राध्यापक शिवाजीराव भोसलेंसारखे महान वक्ते जे आपण सातत्याने ऐकतो ते काही किस्से सांगतात. ही किती निष्ठा असते, किती श्रद्धा असते, किती प्रेम असते विद्यार्थ्यावरती. तर प्राध्यापक शिवाजीराव भोसले एका शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक आले. आज तुमच्याकडे मुलांना बक्षिसांची खैरात होते, पाकिटाचे पाकिटं तुम्हाला मिळत आहेत. ही अवधारी असणारी माणसं, मोठ्या मनाची माणसं इथं बसलेली आहेत. प्राचार्य शिवाजीराव भोसलेंना साधा पेढा द्यायची दानत नव्हती आणि अण्णांना हे कळलं की अरे हा मुलगा शिष्यवृत्तीमध्ये पहिला आलाय. त्यांना बोलून घेतलं आणि सांगितलं, अरे तू काय पेढे बेडे वाटले नाहीत. खिशात हात घातला, अण्णांनी ओळखलं, अरे रयतेचे पेढे ते नाही, जा जरा जादा भाकरी करा, शिळ्या पाळ्या भाकरी एका परातीमध्ये कुस्करा, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाका, गूळ टाका, त्याचे लाडू बनवा आणि सगळ्यांना वाटवा. हे खऱ्या अर्थाने रयतचे पेढे आहेत. आणि तेव्हा कळलं की रयतचे पेढे काय आहेत. म्हणजे एखाद्या गोष्टीचं व्यक्त होण्यासाठी, एखाद्या गोष्टीचं अभिनंदन करण्यासाठी फार अलौकिक गोष्टीच असाव्यात असं काही नाही, तर त्यासाठी लागतं मोठं मन. आणि परात भरून प्राध्यापक शिवाजीराव भोसलेंनी त्या वसतिगृहामध्ये पेढे वाटले. विद्यार्थ्याचा अभिमान किती असावा, अभिमान किती असावा. मगाशी मला वाटतं घरत साहेब म्हणाले की मी इंग्रजीमधून शिकलो. सन्माननीय महेशजी घरत साहेब म्हणाले की मी इंग्रजीमधून शिकलो म्हणून मी लंडनमध्ये सुद्धा भाषण करतो. हाच अभिमान अण्णांना होता. PG Patil नावाचे एक विद्यार्थी, माजी विद्यार्थी, इंग्रजीमध्ये प्रचंड अभ्यासू, परंतु अभ्यास असा नव्हता क्लासेसमधून, असे नव्हते संगणक तेव्हा. हे विद्यार्थी प्राध्यापक शिवाजीराव भोसले आणि PG Patil सारखे विद्यार्थी पुस्तकाचा बाड बिस्तारा घ्यायचा, एखादं गोंगडं घ्यायचं आणि भैरवाच्या त्या डोंगराच्या घळीमध्ये जायचं, 5-5 6-6 तास अभ्यास करायचे आणि मग येऊन परीक्षा द्यायचे. आणि मुंबईमध्ये परीक्षा होती इंग्रजीची आणि PG Patil साहेब या परीक्षा दिली आणि महाराष्ट्रामध्ये PG Patil साहेब प्रथम आले. आणि अण्णांना ही बातमी कळली. अण्णा फार अभिमानाने म्हणाले, पहा आमच्या खेड्यातल्या मुलांनी मुंबईतल्या पोरांना हरवलं. हा अभिमान, हे विद्यार्थ्याबद्दलचं प्रेम, हे खऱ्या अर्थानं दातृत्व. अशा अनेक विद्यार्थी या संस्थेच्या माध्यमातून अण्णांनी घडवलेले आहेत. आणि हे घडवत असताना तुमच्या माझ्यामध्ये ज्या आता काळ बदलतोय, युग बदलतंय आणि मला फार कमी वेळ या बोलण्यासाठी संयोजकाने दिलेला आहे. बोलण्यासारखं खूप आहे, सांगण्यासारखं खूप आहे, मात्र खऱ्या अर्थानं या रयत शिक्षण संस्थेमध्ये जर औदार्य कशानं घडलं असेल तर मला वाटतं मगाशी दहिवडीचं एक नाव घेण्यात आलं आणि पळकुटीचं एक नाव घेण्यात आलं. आम्ही त्या रयत शिक्षण संस्थेत शिकत असताना साहेब, देवापूरला आम्ही शिकत असताना कमवा शिकवा योजना काय असते मुलांना, आमच्या शेठ तिथं शिकलेले आहे, शेठचं ते औदार्य आहे. तर आम्ही आमच्या शेती आहे देवापूरला आणि त्या शेतीमध्ये जनावरं सोडायची, शेण काढायचं, वांगी लावायची, कांदे लावायचे, सगळ्या गोष्टी करायचो. आणि कमवा शिकावा योजनेतून आम्ही मसूर लावून कोबी बिबी विकायचो. आणि हे रयेचे कोबे आहेत, हे रयेचे कोबे आहेत, हे रयेचे रताळ आहेत, हे रयेचे रताळ आहेत, लोक तुटून पडायची. आणि हे सगळं बघून रयत शिक्षण संस्थेमध्ये काय शिक्षण दिलं जातं, जीवनमूल्याचं शिक्षण दिलं जातं. आणि हे आम्ही तिथं शिकलो, अनुभवलो. एकमेकांना सहाय्य काय करणं असतं. आज ही मंडळी सहकार्य करत असताना तुम्हाला सगळे शिक्षकसुद्धा सहकार्य करतायत. एकमेकांना सहाय्य करणं, सहाय्य करणं तर काय असतं किंवा संघभावना काय असते तर ही रयतमध्ये आहे. एक घटना अशी घडली की आम्ही वसतिगृहामध्ये शिकत असताना स्वयंपाकी बाई आजारी पडल्या देवापूरला असताना. आणि स्वयंपाकी बाई आजारी पडल्यानंतर आमचे जे रेक्टर होते त्यांनी 8-9 किलोमीटर म्हसवड या ठिकाणी त्यांना घेऊन गेले ते आजारी पडल्यानंतर. आणि त्यांना यायला खूप उशीर झाला, त्या वाहनांची सोय नव्हती साहेब. आणि मग आता या पोरांना भाकरी कोण बनवणार, या पोरांना जेवण कोण बनवणार? इयत्ता चौथीमध्ये मी चूल पेटवली होती आणि इयत्ता चौथीपासून मी हातानं भाकऱ्या करून शिक्षण घेत होतो. माझ्याकडे ती कला होती, अण्णांचे ते शिकवण होते की एकमेका सहाय्य करू. तुझ्याकडे जी कला आहे ना तू वापर, तुझ्याकडे दातृत्व आहे ना तू दे, तुझ्याकडे जमीन आहे ना तू दे, तुझ्याकडे ज्ञान आहे तू दे. माझ्याकडे भाकरी करायची कला होती. आणि सांगितलं पोरांना, सांगितलं चला आणा काटवाळ तवा ठेवा. 50 भाकरी माझ्या या हाताने थापल्या आणि अशा धोत्रावरती टाकल्या आणि आम्ही सरांची वाट बघत बसलो. सर म्हसवडवरून आले आणि बघतात अरे पोरांच्या जेवणाचं काय? म्हटलं सर सगळं तयार आहे. काय आहे, कुणी केलं? तर केलं म्हणे विरकरनं भाकरी केल्याच आहे. बघितलं तर एवढ्या 50 भाकरी आणि झुणका बनवला होता, सगळ्या पोरांना जेवायला लावलं. आणि त्याचबरोबर गुरुजींनी, आमच्या लांडगे सर होते त्या सरांनी मला त्यांच्याबरोबर एका ताटात आम्ही जेवलो. ही खरं गुरु शिष्याचं प्रेम तेव्हापासून आम्हाला कळलं, रयत शिक्षण संस्थेनं आम्हाला शिकवलं. आणि म्हणून चांगल्याच्या कडेला मुलांना उभा राहायचं असतं हे तेव्हा आम्हाला शिकवलं की चांगल्याच्या कडेला उभा राहा, स्वीकारू नाही तर ना स्वीकारू, पण विचार बदलत नाही. आणि म्हणून आयुष्यामध्ये अनेक चांगली माणसं आली, अनेक चांगल्या माणसांच्या कडेला उभा राहता आलं. आणि राहता राहता अनेक ज्या आपल्या संग्रहालयामध्ये ग्रंथालय मोठ्या प्रमाणामध्ये आहे, खरंच आपण त्या ग्रंथालयाचा वापर करतोय का? जी जी मोठी माणसं झालेली आहेत ती प्रचंड वाचन करतात आणि म्हणून मोठी होतात. माझ्यासारख्या नागू विरकरला D.Ed सुटलं, डीएडचा 4च महिने साहेब राहिले. वडिलांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आईनं पत्र लिहिलं आणि सांगितलं, जळून पडली तुझी शाळा, पहिला दिवस मावळायच्या आत मला तोंड दाखव, नाहीतर तुझी आई पर दिसणार नाही. बापान फास घेतलाय. त्या ज्यांनी पत्र लिहिलं त्यानं वाचलाय, लिहायचंच राहून गेला तो. 2 दिवसानं पत्र आलं साहेब, अंगातून झर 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 मुंग्या गेल्या. म्हटलं जर वडील गेले तर काय आभाळात धरती खाली काय आहे, हा आधार वड गेला तर. एका क्षणात मी निर्णय घेतला की नाही, मला मी सगळं सोडून चाललोय. जाता जाता धनाजी तोरसकर नावाचं एक व्यक्ती होती, त्यांनी झोंबी नावाची कादंबरी हातात दिली आणि सांगितलं, ही वाच. पुस्तकाची ताकद काय असते आणि जगण्याचं ताकद काय असते. आणि झोंबी कादंबरी घरी गेलो आणि बैलगाडीमध्ये बसून, बाबळीच्या खाली बसून, झाडावर बसून ती झोंबी कादंबरी वाचली आणि सांगितलं, अरे डॉक्टर आनंद यादवांनी केळाच्या साली खाऊन शिकले, आज ते एवढ्या मोठ्या विद्यापीठाचे कुलगुरू झाले, मला काय धाड भरली, मी 4 महिन्यासाठी एवढं पूर्ण करू शकतो. या पुस्तकाने पुन्हा मित्रांच्या सहकार्याने 4 महिन्यात तुमच्यासारखा औदार्याचा मित्र भेटला आणि सांगितलं त्याला घेऊन या, सगळा खर्च मी करतो. हे कादंबरीमध्ये तुम्ही सविस्तर वाचताना तुमच्या लक्षात येईल. आणि साहेब 4 महिन्याचा खर्च मित्रांनी केला. तुम्ही म्हटलात की आम्ही मित्र आहोत, आम्ही वर्गमित्र आहोत. हे वर्गमित्रसुद्धा जपणं फार गरजेचं आहे, एकमेकांना हात देणं फार गरजेचं आहे. मगाशी गरज साहेब म्हणाले की आम्हाला सेठनी सगळ्यांना उद्योगपती बनवलंय. अहो हे एकमेकांचं सहकार्य करणं जे असतं, त्या मित्रांना, युवराज पाटील नावाच्या मित्रांना का खर्च केला, जाताना एसटीची तिकीट पण काढून घरी पाठवला आणि <laughs> डीएड करून पूर्ण झालो. सांगण्याचा मतितार्थ असा की ही पुस्तकं कोल्हापुरात असताना वाचायला सुरुवात केली. मुलांना हेच तर तुमचं वय आहे वाचण्याचं. आणि झोंबी वाचल्यानंतर त्यांचा क्रांचवेल असेल किंवा आनंद यादवांची सगळी पुस्तकं जी आहे, गोतावळा असेल, आई असेल, खळाळ असेल, पुस्तकं वाचली. यानंतर पानिपतसारखी विश्वास पाटील आता नव्या नव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. साहेब मोठ्याच्या कडेला उभा राहावं आम्हाला अण्णांनी शिकवलं होतं, अण्णांनी आणि एका ताटात जेवायला शिकवलं होतं. विश्वास पाटील सारखा एवढा मोठा, मी पुस्तक लिहिल्यानंतर एवढा मोठा माणूस माझं पुस्तक वाचेल का, अरे हातात तरी धरील का, एवढी मला भ्रंत वाटली. आणि साहेब मी विश्वास पाटलांना फार आदमीनं गेलो आणि सांगितलं, साहेब माझं पुस्तक लिहिले वाचा. मोठी माणसं मोठी विचाराची असतात. आणि विश्वास पाटलांसारख्या पानिपत भारत देशातल्या लेखकांना हेडाम वाचलं. साहेब मुंबई शेवटची 2 प्रकरणं राहिली होती, मुंबईतून दिल्लीतून विमानात, दिल्लीतून मुंबईला येईपर्यंत शेवटची 2 प्रकरणं वाचली आणि मला फोन केला, अरे नागू तू कुठे आहेस? म्हटलं साहेब मी मोखाड्याला आहे. कोण बोलतंय? अरे मी विश्वास पाटील बोलतोय, तुझी कादंबरी वाचली, मर्दा काय कादंबरी लिहिलीस. आनंद वाटला की एका एवढ्या मोठ्या माणसाने शबासकीची थाप द्यावी. नुसते थाप देऊन थांबले नाहीत, मोठी माणसं लहान माणसांना कसे हायजॅक करतात हे शिकण्यासारखं आहे मुलांनो. की एक्सवरती त्यांच्या लिहिलं हेडाम कादंबरीबद्दल आणि भारतभर जगभर पसरवलं आणि त्याचा परिणाम असा झाला, अनेक 1 तास मी फोन घेत होतो, 1 तास फोन उचलत होतो, विश्वास पाटलाने तुमच्या पुस्तकावरती लिहिलंय. आणि ही कादंबरी मलाही वाटलं मी रयतचा विद्यार्थी आहे, माझ्याकडे फार काय औदार्य नाही आहे, परंतु मी जी जगलो आहे, मी जे अनुभवलं आहे, मी जे रयत शिक्षण संस्थेतून घडलं आहे ती कधीतरी कुणीतरी वाचावी म्हणून कोंगेरी सरांकडे आलो. म्हटलं सर असं असं पुस्तक लिहिले. सर म्हणे तुम्ही सातारला जा. साहेब सातारला गेलो आणि <coughs> सचिव महोदयांना भेटलो आणि त्यांना ही कादंबरी भेट दिली. त्यांनी दोनदा मला नाकारलं, मग घेतलंच नाही आत, म्हणे लय कादंबऱ्या देता तो. मग शेवटी एक युक्ती केली, एक टॅग लावला आणि सांगितलं इथं रयत शिक्षण संस्थेत शिकवल्याचं कमवा शिकवायचं उल्लेख आहे. उलगडून बघितलं आणि एकाच मिनिटात भेल मारली आणि सांगितलं अरे आपला विद्यार्थी आहे, साहित्यिक आहे, लेखक आहे, त्याचं कादंबरी घ्यायच्या बोलवा. आणि ही कादंबरी साहेब आपल्या रयत शिक्षण संस्थेनं 22 ऑक्टोबरला पत्र काढून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या रयत शिक्षण संस्था आहे तेवढ्याने घ्यावं असं पत्र काढलं. खऱ्या अर्थानं हा माझा रयत शिक्षण केलेला हा गौरव आहे की माझी एकच अपेक्षा आहे की तळागाळातल्या, खेड्यापाड्यातल्या, दरी खोऱ्यातल्या मुलांनी वाचावं आणि जसं मी आनंद यादवांची झोंबी वाचून शिकलो तसं तुम्ही शिकावं. आणि साहेब ही पुढं जाऊन आपल्या कोकण विभागानं साहेब कादंबरी घेतली, महाराष्ट्रातल्या अनेक मुख्याध्यापकांकडे पत्र पोचले असतील, मेल गेले असतील, पण ती काय अजून कादंबरीचं गेली नाही. परंतु या कादंबरीची दिवसेंदिवस उंची वाढत गेली. सगळ्या शिक्षकांना पण मला सांगायला अभिमान वाटेल की साहेब 12 मार्चला घोड्यावरून फिरणारा माझ्यासारखा एक पोरगा, घोड्यावर बसून आकाशातलं विमानांचा धूर बघणारा माझ्यासारखा पोरगा हेडाम कादंबरी लिहिली आणि विश्वास पाटलाने लिहिले होतं त्या कादंबरीवरती, पुन्हा विश्वशांतीदूत यांनी लिहिलं होतं त्या कादंबरीवरती, ते ऑस्ट्रेलियाला वगैरे पाठवलं आणि विश्व साहित्य संमेलन दुबईला भरलं आणि त्या दुबईच्या विश्व साहित्य संमेलनामध्ये या रयतच्या विद्यार्थ्याची कादंबरी निवडली गेली आणि सांगितलं तुम्हाला दुबईला यायचं आहे. म्हटलं विमानानं? हो, तुम्हाला विमानानं दुबईला यायचं आहे. आणि साहेब 12 मार्चला अजून वर्ष व्हायचं आहे त्याला, माझ्यासारखा घोड्यावर बसून फिरणारा रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी साहित्य लिहिलं म्हणून विमानाने दुबईला गेला आणि विमानाने तिथं जाऊन मला व्यक्त होण्याची संधी मिळाली. तेव्हा माझ्या गुरुजींची मला आठवण झाली की तुला व्यक्त व्हावं लागेल. हे गुरुजींनी दिलेलं ब्रीद मला आयुष्यामध्ये आठवलं. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो आयुष्यामध्ये आता एकच गोष्ट बोलणार आणि मी थांबणार आहे. AI सारखं कृत्रिम बुद्धिमत्तेचा विषय येतोय. रयत शिक्षण संस्थेबद्दल बोलेल तेवढं कमी आहे किंवा उपक्रमाबद्दल कौतुक करेल तेवढं कमी आहे. मुलं किती पद्धतीने पुढं जात आहेत. मात्र सगळ्यात कौतुकास्पद उपक्रम साहेब, मी शिक्षण खात्यामध्ये केंद्रप्रमुख पदावर काम करतो. जुचंद्रला आपली शाळा मी पाहिली आणि या काचेच्या बिल्डिंग्स बाजूला उभा आहेत, नटलेली थटलेली सजलेली पोरं बाजूला उभा आहेत, पण रयत शिक्षण संस्थेमध्ये अजूनही गर्दी आहे. का? तर रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक मेहनत घेतात आणि खऱ्या अर्थानं क्वालिटी आणि विद्यार्थीचं सर्वांगीण व्यक्तिमत्व घडवण्याचं काम रयतमध्ये घडतं. म्हणून अजूनही शहरात रयत शिक्षण संस्था टिकून आहे आणि तेवढ्या जोमानं उभ्या आहे. अशा खंडामध्ये एक नंबरची संस्था आहे. तर जगात ज्ञानाचा विस्फोट होतो. मी शेवटच्या माझ्या बोलण्याच्या उत्तराकडे जातो आहे. जगात ज्ञानाचा विस्फोट झाला आहे मुलांना, विस्फोट. वाटत होतं मोबाईल एवढ्या लोकांकडे येईल, आला.
कामगारांकडे आला, रस्त्यावरच्या भिकाऱ्यांकडे आला, कचरा वेचणाऱ्यांकडे आला आणि सगळ्याकडे मोबाईल आला. अधिराज्य गाजवलं मोबाईलनं. आणि मला वाटतं आता संस्थेचं काय मॅडम म्हटलं तसं फेसबुकवर डेव्हलप केलं आहे. जग बदलते, काळ बदलते, तुम्ही जर बदलला नाही तर आम्ही बदलणार नाही. आणि रयत शिक्षण संस्थेचं हे वैशिष्ट्य आहे, जसा काळ बदलेल तशी रयत शिक्षण संस्था कात टाकत गेली. अवधारी असणारी अशी माणसं आली, संगणकानं शाळा लखलखल्या, मुलं तेजमय झाली आणि AI सारखा अभ्यासक्रम आता सुरू केला. याचा मला एक शिक्षण खात्यातला अधिकारी म्हणून फार अभिमान वाटतो साहेब. कारण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण भारत देशाचं घडायच्या वेळेस महाराष्ट्राचा एक काउन्सिलिंग कार्यशाळा आयोजित केली होती. या काउन्सिलिंगच्या कार्यशाळेला 101 लोकांना बोलवलं होतं. त्याच्यात माझ्यासारख्या मोखाडासारख्या ठिकाणी काम करणाऱ्या एका अधिकाऱ्याला बोलवलं, याचा मला अभिमान वाटला. आणि तिथं मी रयत शिक्षण संस्थेचा उल्लेख करायला विसरलो नाही. तेव्हा त्यांनी काही तत्व आपल्या या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये घेतलेले आहेत. आणि म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक AIच्या बद्दल मी बोलणार आहे, थांबणार आहे. तर या संदर्भामध्ये काय होतं आहे, काळ बदलतो कसा आहे, किंवा या संदर्भामध्ये डॉक्टर स्पर्श मित्तल MOSCET net अशा प्रकारचं एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे त्या फोटोची गंमत या 10-15 दिवसात का महिन्याभरात सुरू आहे. लगेच देखना, लगेच हिरो, लगेच काय काय कोट बीट घातलेला, हे आत्ता सुरू झालं, आत्ता सुरू झाले. परंतु मुलांनो, हे AI म्हणजे प्रचंड मोठं जाळं आहे. अधिराज्य गाजवणार आहे तुमच्या आमच्यावरती. विमानतळासारखा प्रोजेक्ट इथं येतोय आणि हे सगळ्या मंडळींनी, हे सगळ्या जमिनी आणि हे सगळे घडतंय इथं, हे तुमचं मतभाग्य आहे. जगातली माणसं या कोणतं गाव आपलं, जगातली माणसं या गव्हाण कोपरमध्ये येणार आहेत, जगातली माणसं इथून उडणार आहेत आणि इथं येऊन येणार आहेत, हे मदभाग्य आहे. आणि अशा ठिकाणी जवळ विमान आहे. अरे पाखरं उडतात तशी पाखरं विमान उडतील आणि पाखरं येऊन झाडावर बसतात तशी विमानं येऊन बसतील. त्यात तुम्ही कुठे असाल? त्यात तुम्ही जर या जगाबरोबर जर गेला नाही तर तुम्ही बाजूला पडाल. दुसरी बुद्धिवंत माणसं इथे येतील, केरळासारखी टेक्निशियन माणसं इथं काय येतील? तुम्ही त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे. पण AI सारखा उपक्रम ज्या संस्थेने उभा केला आहे त्याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे. प्रतिमा काय असतात, दृश्य प्रतिमा काय असतात. साहेब आता मोडी लिपी पूर्वीची वाचतच नाही कोण, तज्ज्ञच मिळणार नाही. आता ते गॅजेट बिजेट आहे ना, 80% पुण्याच्या पुरातन ग्रंथामध्ये 80% ग्रंथ पडून आहेत. मग समजा जमीन, देवालयाची जमीन कुणाच्या नावावर आहे, मग कोर्टात केस, कारण ते वाचताच येई नाही. आता AI करणार काय करणार आहे, हे ग्रंथ नुसता असं स्कॅन फिरवला की कुणाच्या नावावर जमीन, कुणाचं काय, सगळं असं वाचून खडखडीत दाखवणार आहे. मग ह्या जो दृश्य परिणाम आहे, हा दृश्य परिणाम पुढे येतोय, काळ बदलतोय. आपण या AIमध्ये किंवा या बदलत्या काळामध्ये अभ्यास केला पाहिजे. स्पर्धा परीक्षेमध्ये कोणता उपक्रम सर म्हटलं आपला इथं चालतो तो साताऱ्याला विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपचा कोणता गुरुकुलसारखा उपक्रम जे चालतो ते कोणत्याच संस्थेमध्ये चालत नाहीत. किती अधिकारी आहेत रयत शिक्षण संस्थेचे, किती अधिकारी आहेत, कितीतरी क्लास 1 क्लास 2 अधिकारी रयत शिक्षण संस्थेचे झाले. याला कारण रयत शिक्षण संस्थेचे विचार काळानुरूप बदलत आहेत, गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे आणि म्हणून ही क्वालिटी तुम्ही मेंटेन करायला हवी. आणि मी एक लेखक म्हणून तुम्हाला सांगेन की मुलांनो, जरी संगणकाचं युग आलं, जरी काळ बदलला, तरीसुद्धा वाचन ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण चांगल्या चांगल्या कादंबऱ्या, चांगली चांगली पुस्तकं वाचली पाहिजेत. त्या पुस्तकांची नावं सांगतो आणि मी थांबतो. तुम्ही विश्वास पाटलांची पानिपत कादंबरी वाचली पाहिजे, झाडा झडती कादंबरी वाचली पाहिजे, उपरा कादंबरी वाचली पाहिजे, आनंद यादवांच्या अनेक कादंबऱ्या त्या वाचल्या पाहिजेत. या कादंबऱ्या जर तुम्ही वाचत गेला, मृत्युंजय शिवाजी सावंताची वाचली पाहिजे. वाचनाच्या आधी गोडी लागू द्या, म्हणून छोट्या छोट्या कादंबऱ्या वाचा. एकदा गोडी लागली की आपण अनेक जगाचा धुंडोळा घेतल्याशिवाय राहत नाही. घरामध्ये पेपर येऊन पडतो, अग्रलेखचे अग्रलेख लिहिले जातात, चार ओळी वाचायचं म्हणलं तरी आता नको वाटायला लागले, मोबाईलनं डोक्यातनं काढून टाकले. एवढा मोठा मेसेज असला तर शॉर्टकट बघतात, तारीख काय, माझं काय आहे का, द्या सोडून. ही भूमिका घेऊन चालणार नाही. सखोल अभ्यासानं सखोल ज्ञान तुम्ही करावा अशी मी आव्हान करीन. आणि हेडाम नावाची कादंबरी माझी आता हळूहळू बळ धरते आहे. साहेब, हेडाम कादंबरी सोलापूरसारख्या विद्यापीठाला नुकतीच लागली आहे आणि तिथं ती शिकवली जाते आहे. ही खऱ्या अर्थानं आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. आपण हळूहळू का होईना ती वाचावी. आणि निश्चितच माझ्यासारख्या रयतचा विद्यार्थी जो घडला ते केवळ आणि केवळ अण्णांच्या विचारामुळे घडला. आणि म्हणूनच मला कोंगिरे सरांसारख्या एका ऋषितुल्य व्यक्तिमत्वानं, अभ्यासू व्यक्तिमत्वानं हे व्यासपीठ दिलं आणि व्यक्त होण्याची संधी दिली. या शाळेच्या मॅडम आहेत, त्यांनी त्या दिवशी ज्योत्स्ना ठाकूर मॅडम, मॅडम फार भाग्यवान आहात तुम्ही, एवढं औदार्य असणारं व्यासपीठ आणि एवढं गचागच श्रीमंत असणारं व्यासपीठ आणि याच्या तुम्ही प्रमुख आहात, रयत शिक्षण तुमच्या प्रमुख आहात. अतिशय सुंदर आणि देखणा कार्यक्रम पाहण्याचा मला योग आला. मला बोलवलं, माझा उचित असा सन्मान केला, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.